केला त्या पवार साहेबांना आव्हान देण्याचं काम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पक्ष फोडून करण्याच्या निमित्तानं झालं शिवसेनेसारखा पक्ष उद्धवसाहेब ठाकरे माननीय स्वतः बाळासाहेब ठाकरे त्या पक्षाला देखील फोडून आव्हान देण्याचं काम झालं परंतु या गोरगरीब गोर गोर आणि मावळे जनतेनं भोरगेल्ला आणि मुळशी तालुक्यातल्या सर्व जनतेनं त्यांची जागा काय असते हे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये दाखवून दिले आणि वेल्हे तालुक्यामध्ये <प्रिके> जवळपास साडेसात हजारा पेक्षा जास्त मताधिक्य देऊन ताई तुम्हाला सर्व वेल्हेकर असतील राजगडचे आपले सर्व मंडळी असतील यांनी निवडून देण्याचं प्रामाणिक काम की ही गोष्ट खरी आहे या तालुका जरी आर्थिकदृष्ट्या गरीब असला आमचा शेतकरी कुटुंबातला व्यक्ती जरी असला तरी सुद्धा तो स्वाभिमान कधी विकत नाही हे कालच्या झालेल्या निवडणुकीवर दिवसभर बँक सुरू असते आपण आजपर्यंत पाहिले परंतु निवडणुकीच्या काळात रात्री सुद्धा बँक चालवण्याचा पराक्रम हे निवडणुकीमध्ये झाले आणि आपल्याकडे दे महाराष्ट्राना देशाने पाहिले म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही बोलता आज निवडणुका आल्यानंतर त्याला सामोरं जात असताना तुम्ही विकास कामाच्या गोष्टीची चर्चा करता निश्चित तुम्ही पाच वर्षात काय केले तर एका बाबा मंडळाच्या डेपोच्या असणारी रिकामी जागा सुचवली त्याच्यानंतर जा पंचायत समितीची जुनी इमारत आणि त्या आवारातली जागा सुचवली अशा एकंदरीत तिन्ही जागांच्या सूचना आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने त्या जागेची पाणी तपासणी त्या ठिकाणी केली पंचायत समिती वेल्याने काही काळापूर्वी त्या ठिकाणी ठराव केला आणि ही जागा अशाच निर्मारतीला हस्तांतरित करावी अशा पद्धतीचा ठराव त्या ठिकाणी झाला त्यावेळेच्या तत्कालीन सभापती दिनकरांना सरपले असतील श्रीमंत राऊत असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य अमोल नारवाडे असतील दिनकरा धरपळे असतील यांनी हा विषय जिल्हा परिषदेच्या जनरल बॉडीमध्ये त्या ठिकाणी या जनरल बॉडीच्या मीटिंग मध्ये विषय विषय एकदम साधा होता होता या विषयाला सहजतेने परंतु काही मंत्र्यांची राजकीय भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि या ठरावाला त्या ठिकाणी तिथं प्रत्यक्षरित्या विरोध केला ही बाब ज्या वेळेला पालकमंत्र्यांना मी स्वतः त्या ठिकाणी दर्शवली दाखवली माझ्या बरोबर सर्व जिल्ह्या धरपळे असतील सर्व पदाधिकारी होते त्यांना मी ही बाब निदर्शनास आणून दिली की जिल्हा परिषदने हा ठराव त्या ठिकाणी रद्द केलेला आहे त्यांना आपण पुन्हा आदेश त्या ठिकाणी द्यावा आणि इमारत त्या ठिकाणी व्हावी अशी मागणी केली आमच्यासमोर त्यांनी जिल्हा परिषदच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिला आणि हा ठराव तुम्ही तात्काळ करा परंतु त्यांच्या आदेशाला सुद्धा त्यावेळेच्या प्रतिनिधींनी पदाधिकाऱ्यांनी केअराची तुम्ही लागली खरं तर आमच्या सारख्याला सुद्धा संशय आला पालकमंत्र्यांनी सांगून देखील पक्षाचा त्यांचा पदाधिकारी त्यांच्या आदेशाला केल्याची टुकी कशी दाखवू आणि यातून खऱ्या अर्थानं राजकारणाचा वेगळा वास त्या ठिकाणी येत असल्याची शंका आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनाच येत नाही त्यानंतर मग स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा एक निवेदन दिलं त्यांनी त्या जागेबद्दल जुन्या तहसील इमारतीच्या जागेत त्या ठिकाणी व्हावं म्हणून त्यांनी निवेदन दिलं एसटी महामंडळाची जागा पर्याय म्हणून निवेदन दिलं एकंदरीत तीन जागांच्या सर्व निवेदनाचा विषय जिल्हा नियोजन समितीच्या मीटिंगमध्ये मी होतो ताई होत्या पालकमंत्री होते सगळे पालक मंडळी होते त्यावेळेला हा विषय ज्या वेळेला चर्चेला आला त्या विषयामध्ये त्यांनी स्पष्ट पालकमंत्र्यांनी सांगितलं जिल्हाधिकारी त्यावेळेला देशमुख साहेब होते सुप्रिंटेंडे पोलीस म्हणजे पोलीस अधीक्षक श्री देशमुखच होते आणि त्यावेळेचे किंवा आताचे सुद्धा चीफ इंजिनियर श्री अतुल चव्हाण सार्वजनिक बांधकामचे होते त्यांना सांगितलं तुम्ही तिन्ही जागांची पाणी करा आणि तशा पद्धतीचा कुठल्या जागा योग्य आहे त्याचा अहवाल आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी सादर करा ही वस्तुस्थिती झाल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना म्हटलं साहेब आम्ही येऊ का म्हटले काय हो आवश्यकता नाही आम्ही आमदार साहेब जातो आणि आम्ही तिन्ही पाणी करून आव्हान देतो ते आले संबंधित अधिकारी आले काही ग्रामस्थ सुद्धा इथले होते कार्यकर्ते होते त्यांनी जागा तिन्ही दाखवल्या आणि त्या कार्यालयाची जागा ही त्या ठिकाणी अपुरी आहे किंवा तिथं जाण्यासाठी अडचण असेल कारण त्यांनी त्यावेळेला दर्शवलं एसटी महामंडळाची जागा एस टी विभाग देण्यास जागेला नकार देत असल्याचं त्यांनी सुचवलं आणि जिल्हा परिषदने ही जागा घेऊ नये म्हणून ठराव केल्याच्या बद्दल सुचवलं त्यामुळे तिन्ही जागा नापसंत पसंत करून त्यांनी जिथं आपण आज भूमिपूजन केलं त्या चौथ्या जागेची सूचना या अधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांच्या तरी केलं त्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही मध्यंतरी काही काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चंद्रकांत चंद्रकांतदा पालकमंत्री होते त्यांच्या काळात सुद्धा आम्ही पाठपुरावा केला परंतु ते सुद्धा काम त्या ठिकाणी झालं नाही आता त्याच्यानंतर आजच्या महिन्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची मिटिंग झाली त्या मध्ये मी विषय काढला पण होत्या आम्ही सगळेजण होतो की ही इमारत त्या ठिकाणी जागा जर जिल्हाधिकाऱ्यांनी सुचवलेली आहे त्या ठिकाणी सुरू का होत नाही तर त्याची विचारणा केल्यानंतर वन विभागाची हरकत असल्याचा दावा त्या ठिकाणी मध्ये केला मी त्यांना सांगितलं पोलीस स्टेशनची नवनिर्वाची नवी इमारत जवळपास चार कोटींपेक्षा जास्त किंमत खर्चून आज त्या जागेमध्ये आता जिथे उभी आहे तोच गट नंबर आहे एकत्र गट आहे त्याच्यामध्ये विभागाने कधी आजपर्यंत हरकत घेतली नाही मात्र आज प्रशासकीय इमारतीच्या जागेला कशा पद्धतीने तुम्ही हरकत घेऊ शकता अशी ज्या विचारणा केली त्यावेळेला तो विषय त्या ठिकाणी संपला आणि या कामाचा कार्यरंभ आदेश त्या ठिकाणी त्या मीटिंग मध्ये दिला आणि आज त्या कार्यरंभ आदेश म्हणजे ऑर्डर नंतर आज आपण प्रत्यक्षामध्ये त्याचा भूमिपूजून <laughs> काही सोशल काही चुकीच्या पद्धतीनं गैरसमज बसणाऱ्या व्यक्तींची काही निवृत्त पत्रामध्ये सुद्धा काही चुकीच्या पद्धतीनं माझ्यावर सुद्धा वेळे वाकडे आरोप किंवा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केलेला मुळामध्ये ज्यांनी आता माझ्यावर आरोप केले सोशल मीडियावर बोलतात एकोणीस पासून त्यांच्या पक्षाचे नेते पालकमंत्री त्या ठिकाणी इतर जिल्ह्यामध्ये होते आज तर त्यांनी त्या ठिकाणी काल तोट गौप्यस्फोट केला म्हटले ही इमारतीचं काम ते दादा आए। अजित दादांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आमदार असेल किंवा खासदार असतील हे विनाकारण त्यामध्ये श्रेय घेण्याचा प्रयत्न करताय मला त्या माणसाला सांगाव विचारावं असं वाटत की जर दोन हजार एकोणीस पासून जर का अजितदादा या ठिकाणी काही मधला कालावधी सोडला तर सलग त्या ठिकाणी पालकमंत्री होते किंवा आहेत तर मग तुमच्या हात हे भूमिपूजन करण्यासाठी कुणी बांधले होते हा दीपिक प्रश्न आता माझ्या सरकारला फक्त श्रेयवादाची लढाई करायची लोकांमध्ये गैरसमज पसरवायचा आमदार म्हणून आमच्यावरती खालच्या पातळीची टीका करायची स्वतःच कुठलं कर्तृत्व असेल त्यांनी त्या ते ठिकाणी त्याचं सिद्ध करावं आम्हाला त्यांच्या कपाळाला कपाळ घासून आमचं नशीब बदलणार नाही परंतु त्यांनी जाणीवपूर्वक जो काही हा नुकतेच या ठिकाणी या तालुक्यामध्ये सुरू केला आहे तो फक्त आणि फक्त उद्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं एकीकडे वेगळी वातावरण निर्मिती लोकसभेच्या निमित्तानं काही मंडळींनी केली आज राज्यामध्ये आपल्या परिसरातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या